या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कार्तिक एकादशीच्या निमित्ताने जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा भव्य पालखी सोहळा आयोजित केला आहे. हा पायी दिंडी सोहळा 2 नोव्हेंबरला कोल्हापूर ते नंदवाळ असा होत आहे. हा सोहळा म्हणजे नामजप यज्ञ आहे. या सोहळ्यात आपण समाजातील प्रत्येक घटकाला सहभागी करून घेत आहोत. तर या सोहळ्यात भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे मुख्य आयोजक ह.भ.प. महादेव यादव महाराज यांनी केले. ते सोहळ्याच्या निमित्ताने श्री विठ्ठल मंदिरात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. ह.भ.प. यादव महाराज पुढे म्हणाले, 2 नोव्हेंबरला हा सोहळा मिरजकर तिकटी येथील श्री विठ्ठल मंदिरापासून प्रारंभ होईल. बिनखांबी गणेश मंदिर, उभा मारुती चौक, खंडोबा तालीम येथे सकाळी 9:30 वाजता उभा रिंगण सोहळा होईल. तेथून पालखी सोहळा सानेगुरुजी वसाहत मार्गे पुईखडीकडे मार्गस्थ होईल. येथे दुपारी 1 वाजता भव्य गोल रिंगण सोहळा होईल. या सोहळ्यात बैलगाडीची सेवा हनुमंतवाडी आणि पीरवाडी येथील शेतकरी देणार आहेत. या सोहळ्यात कोल्हापूर जिल्ह्यातील 100हून अधिक गावे सहभागी होतील असे आमचे प्रयत्न असल्याचे सांगितले. याप्रसंगी समन्वयक दीपक गौड, जयसिंग पाटील, संजय सुतार, दामोदर पाटील, ओंकार सूर्यवंशी, रघुनाथ पाटील, संभाजी पाटील, वासुदेव यांच्यासह हुपरी, रेंदाळ, गिरगाव, पाचगाव, सांगरुळ, शिंगणापूर, फुलेवाडी, कसबा बावडासह कोल्हापुरातील उपनगरातील विविध तरुण मंडळ तसेच वारकरी संप्रदायातील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार राजेंद्र मकोटे यांसह अनेक जण उपस्थित होते. अजय चव्हाण यांनी आभार मानल्यानंतर सामुदायिक पसायदानाने यांची सांगता झाली.